नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
satara जिल्ह्यातील man तालुक्याचे केंद्रबिंदू असणाऱ्या dahivadi शहरात dahivadi नगरपंचायतीच्या रिक्त झालेल्या नगराध्यक्षपदासाठी sou. नीलम अतुल जाधव यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता. पीठासीन अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी नगराध्यक्षपदाची निवडणूक पार पडली. sou. nilamtai atuldada jadhav यांची बिनविरोध नगराध्यक्षपदी निवड होताच समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा केला. यावेळी ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार jaykumar gore उर्फ जयाभाऊ व त्यांच्या सुविद्य पत्नी सिद्धनाथ पतसंस्थेच्या ज्येष्ठ संचालिका sou. सोनियाताई गोरे हे विशेष उपस्थितीत होते. तसेच यावेळी दहिवडीतील नगरसेवक, सामाजिक, धार्मिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवरांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दहिवडीसारख्या मोठ्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी बिनविरोध sou. nilamtai atuldada jadhav यांची नियुक्ती केली आहे. ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार jaykumar gore यांचे विश्वासू सहकारी atuldada jadhav यांनी man panchayat समितीच्या सभापती पदावर काम केले आहे. जयाभाऊ आणि अतुलदादा यांचे राजकीय विश्वासाचे अतूट नाते बनले आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्षा sou. nilamtai atuldada jadhav यांची dahivadi नगरपंचायतीतून मोठ्या जल्लोषात व उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक नगरपंचायत dahivadi येथून सुरू होऊन संविधान चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तीन बत्ती चौक व पुढे ग्रामदैवत shri sidhhnath mandir येथे पूर्ण झाली. या मिरवणूक मार्गावर ग्रामस्थांनी नगराध्यक्षा sou. nilamtai atuldada jadhav यांना पुष्पगुच्छ, शाल, हार व श्रीफळ देऊन सत्कार करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. श्री सिद्धनाथ मंदिरात उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली, तर आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमाने या सोहळ्याची सांगता झाली. यावेळी नवनिर्वाचित नगराध्यक्षा sou. nilamtai atuldada jadhav उपस्थितांना संबोधित करताना म्हणाल्या.
सिद्धनाथाच्या पावनभूमीत आज संपन्न होत असलेला आपला हा सन्मान सोहळ्याचा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले man खटाव तालुक्याचे जलनायक तसेच ग्रामविकास मंत्री व पंचायत राज्यमंत्री, आपले आधारस्तंभ माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या सुविध पत्नी, आमच्या प्रेरणास्थान आणि आधारस्तंभ ह्या विशेष करून उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच या dahivadi नगरीतील सर्व माजी नगराध्यक्ष, नगरसेवक आणि dahivadi शहरातील सर्वच मान्यवर, दिलीप भाऊ असतील, गुंडके काका असतील आणि माझ्या माहेरची सर्व मंडळी, माझ्या सर्व मैत्रिणी आणि dahivadi शहरातील सर्व बंधू आणि भगिनींनो, तुमचेही मी विशेष करून इथे आभार आणि कौतुक करते. आपण या विशेष आपण आपल्या विशेष आणि भावनिक प्रसंगी आपण सर्वांनी मिळून मला जो एकमताने आणि एकजुटीने बिनविरोध निवडून देऊन नगराध्यक्षपदी निवड केली आणि ही मोठी एक सन्मानाची बाब नसून ही माझ्यावर दिलेली एक मोठी जबाबदारी आहे आणि ती मी पूर्ण निष्ठेने पूर्ण करेन असे मी इथे आश्वासन देते. विशेषतः भाऊंनी जो माझ्यावर विश्वास दाखवून जी जबाबदारी दिली त्याबद्दल मी भाऊंचेही इथे विशेष आभार मानते. ही बिनविरोध निवड माझ्या कार्यकर्तृत्वाची पावती नसून सर्वांनी एकजुटीने व एकमत एकमताने जे सर्व एक एकमताने एकजुटीने निवडून दिले ही लोकशाहीतील खरी पोच साथ सर्वांची मिळून साथ आहे आणि त्यासाठी मी सर्वांची आभारी आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण मिरवणूक मिरवणुकीसाठी आणि मला शुभेच्छा देण्यासाठी इथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांची ऋणी राहील. तसेच या, या ग- शहरातील विकासासाठी राज विकासाला राजकारण राज राजकारण न आणता dahivadi शहराच्या विकासाच्या दृष्टीने जसे आपण सर्वजण एकत्र मिळून आला आणि मला निवडून दिले त्या पद्ध त्याच पद्धतीने आपण dahivadi शहरातील विकास सर्वांनी आणि मिळून करूया. आणि dahivadi न इतर जिल्ह्यातील नगरपंचायतीपेक्षा आपण दहिवडीतील नगरपंचायत ही कुठेही कमी पडणार नाही याची सर्वजण मिळून काळजी घेऊया. शहरातील न नगरवासीय तसेच नगरसेवका विशेषतः बंधू आणि नगरसेवक बंधू आणि भगिनींना विशेष माझी विनंती असेल की प्रत्येकाने आपल्या प्रभागातील सर्व जे सुखसोयी आणि अडचणी जे काही असतील त्यांनी वर वेळोवेळी सगळीकडे जागरूकतेने लक्ष देऊन ते लक्ष द्यावे आणि जागरूकतेने आपण ते पूर्ण क त्यांच्या अडचणी सोयी योग्य वेळेत पूर्ण करून दहिवडीचे विकासाला दहिवडीचा विकास पूर्ण करूया त्या करूया असे मला वाटते. शहराचा मुख्य प्रश्न आहे पाणी प्रश्न आणि त्यासाठी नामदार jaykumar gore भाऊ यांनी आपल्याला कोट्यवधी रुपयाचा निधी दिलेला आहे. तसेच आताच पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न आहे त्यासाठी एकोणपन्नास कोटी रुपयाचा निधी भाऊंनी आपल्या शहरासाठी दिलेला आहे. dahivadi शहरातच नव्हे तर गा वाड्या वस्तीवर कायमस्वरूपी स्वच्छ आणि सर्वांना स्वच्छ आणि स्व पाणी मिळण्यासाठी आणि त्या पाणी पुरवठ्याचे काम योग्य रीतीने लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला आणि मला साथ दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि माननीय जय jaykumar gore भाऊ आणि हे हे तर माझ्या मार्गदर्शक आहेतच आणि आपण सर्वजणांचा पाठिंबा आहे असेही ते मी इथे ठामपणे सांगते. आणि आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिला आणि माझे स्वागत केले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी सिद्धनाथ पतसंस्थेच्या ज्येष्ठ संचालिका sou. सोनियाताई गोरे उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाल्या.
नमस्कार. या सिद्धनाथाला मनापासून नमन करून आज इथं जमलेले आपल्या या dahivadi नगरीचे स्टेजवरील सगळे मान्यवर, आता अजिबात कोणाची नावं घेत नाही कारण आम्ही भुकेनं खूप म्हणजे खूप पोटात कावळे ओरडायला लागलेले आहेत, है ना.
कारण चेहरे खूप बारीक झालेले दिसत आहेत, वेळही तसा झालेला आहे. पण एवढी मोठी निवड, चांगली निवड झाली असल्यामुळे तुम्ही नाश्ता बिष्टा करून तयारीनं आला असाल असं गृहीत धरून माझे दोन शब्द तुमच्यासमोर ठेवते. इथं जमलेले सगळे माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, सध्याचे नगरसेवक, या dahivadi नगरीचे सगळे माझे बंधू आणि जयकुमार गोरेंच्या लाडक्या बहिणी, मी सोडून सगळे इतक्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालाय. मला खूप इतका महिला वर्ग इथे इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याचा आनंद झालाय. पण dahivadi नगरीचे सगळे अजून पुरुष मंडळी सगळी जर अजून आली असती शुभेच्छा द्यायला तर अजून थोडा आनंद झाला असता, पण थोडे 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 पांगत गेले असतील. मिरवणुकी मी बघितली, खूप मोठी मिरवणूक निघाली आणि खूप चांगली निव मिरवणूक निघाली. कशामुळं तर आपण या dahivadi नगरीचे एक चांगली नगराध्यक्ष पदावर एक चांगली व्यक्ती आज बसवली. खरं तर मला नीलमताईचं कौतुकच करायचंय, कारण मी बरेच वर्ष गेली दहा वर्ष झालं बघतेय अतुल दादा की खूप जोमानं काम करताना मला या दहिवडीत एक महिला नेहमी म्हणजे नेहमी मी बघितलंय, महिला वर्गामधील हळदी कुंकू असेल, वेगवेगळे छोटे मोठे कार्यक्रम असतील, वेगवेगळे आपण सण जे साजरे करतो ते सगळे सण म्हणा, गणपतीचा सीझन असू दे, गौरीचा ह्याचा सीझन असू दे, आपल्या दुर्गा मातेचा, पण प्रत्येक वेळेला खूप हिरारीनं भाग घेऊन काम करणारी महिला कोण असेल तर नीलमताई. नेहमी मी बघितलं उत्साह, इतका उत्साह. तर मला असं वाटलं प्रामुख्यानं निवड करताना मी भाऊंना सांगितलं की आता आम्हाला महिला पाहिजे. धनुशेठ जर असं नाराज झालं, पण माझी अशी इच्छा होती धनुशेठ की सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे, अशी माझी प्रामाणिक इच्छा अशी होती की सगळ्यांना समान संधी मिळाली पाहिजे आणि स काम करण्याची संधी जर कोणाला आपण दिली नाही तर आपण कुठंतरी आप, आपणच कमी पडलो का काय असं वाटायला लागतं, म्हणून हा प्रयत्न, बाकीचं काही नाही. मगाशी तुम्ही उल्लेख केला की जाधवांची काय ताकद आहे ती दाखवतो, मला तो शब्द मात्र खटकला.
का सांगते? दहिवडीची सगळे जाधव कंपनी जर एकत्र आली आणि ज्यावेळी ती एकत्र येईल त्यावेळेला खरी तुम्ही ताकद दाखवा. ही अजून एकत्र आलेली दिसत नाही, यायला पाहिजे. सगळी जर जाधवच कंपनी अशी नाही, कोणी म्हणतंय जाधव पाहुणे आहेत, कोणी म्हणतंय आम्ही मूळचे जाधव आहोत, हे दहिवडीकर आहोत, असे बऱ्याच काही अजून वेगवेगळे संदर्भ मला ऐकायला मिळतात. पण नाही, हे सगळे आडनावांची जी ही समीकरण आहेत ना ती बाजूला ठेवूया. एक संघानं आपण दहिवडीचा विकास करण्यासाठी जर धडपडलो ना तर आपण कधीच मागं पडणार नाही. एक आदर्श dahivadi, आदर्श नगर पंचायत आपण करण्यासाठी सगळे हिरारीनं भाग घेतला पाहिजे. आणि तो जर नाही घेतला ना, खरं मी तुम्हाला सांगते, नगराध्यक्ष पदाची निवड किंवा नगराध्यक्ष होणं, नगरसेवकही होणं बाकीच्या शहरामध्ये, बाकीच्या गावामध्ये शक्य नसते सहज, पण आपल्या इथं ते सहज होते, सहज. कुणामुळं? येस, भाऊंच्यामुळं होते ते सगळं. भाऊंनी जे काम केलं आपल्याला काही जास्त करावंच लागत नाही. मग त्या ते करत असताना आपण सगळ्यांची खूप साथ जर त्यांना मिळाली तर काय दहिवडीचा विकास होऊ शकतो हे तुम्ही सांगू शकताय, आम्ही सांगण्याची गरज नाही. खरं तर या निवड या सगळ्या आताच्या प्रोसिजरमध्ये सगळे विरोधक असतील, सगळे सहकारी पक्ष असतील, ते सगळे एकत्र आल्यामुळे ह्या गोष्टी शक्य झाल्या, नाहीतर शक्य होत्या का? तर नव्हत्या. हे पूर्वीच व्हायला पाहिजे, हे झालं नाही म्हणून आपण प्रत्येक कामात मागं राहिलो. कुठल्याही आपल्या एवढं नगरपालिका असताना सुद्धा आपण आपल्या गावात साधी पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, साधी रस्त्याची व्यवस्था व्यवस्थित नाही. आपला आपल्या या राज्याचा मंत्री इतक्या जवळ काही पावलावर आहे तरी दहिवडीची आपण dahivadi इतक्या मागं आहोत का? तर दहिवडीची सत्ता आपल्या हातात नाही. आता हे आपण सगळ्यांनी उपभोगले, म्हणून इथून पुढं असं लक्षात ठेवा प्रत्येकानं की सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन ज्यावेळी काम करू, एकत्र मुठ्ठी ज्यावेळी असते त्यावेळेला आपण पुढच्याला ताकद दाखवू शकतो. तसं सगळ्यांनी एकत्र येऊन काम करूया आणि मनापासून काम करूया तर आपण ह्या दहिवडीचा विकास करू शकतो.
आमचं स्वप्न आहे की सुंदर dahivadi बनवायचं. ही सुंदर dahivadi कधी बनेल तर तुमचे सगळ्यांचं सहकार्य आणि आशीर्वाद लाभले पाहिजे, तरच होऊ शकणार आहे, नाही तर होणारच नाही. आपण एकमेकींचे पाय खेचत राहिलो ना तर आपण पुढे जाऊ शकणार नाही. आणि प्रत्येकाला मी एक सांगते, आपल्याला ज्या वेळेला पुढे एक पाऊल टाकायचं असेल तर एक पाऊल मागं घ्यावं लागतं, तेव्हाच एक पाऊल पुढे टाकू शकतो. हे समीकरण कधीही आपण जर सरळ नाही केलं तर आपण अजिबात विकास करू शकत नाही. म्हणून या तालुक्याचे, या महाराष्ट्र राज्याचे जलनायक, एक विकास पुरुष नामदार जयकुमार गोरे भाऊंच्या पाठीशी ठामपणे सक्षमपणे उभा राहूया. आणि आपण या दहिवडीचा विकास करत असताना मी प्रामुख्यानं सगळीकडे भाग घेते. आता ही सत्ता नव्हती म्हणून आता इथून पुढे पहा जास्त हिरारीनं त्यात भाग घेईन आणि या दही करूया. आणि परत एकदा नीलमताईंना खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.